नाना पटोले यांनी शिंदे पवारांना दिली मुख्यमंत्रीपदाची ऑफर. संजय राऊत म्हणाले, यात सुधीर मुनगंटीवारही आहेत का? काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि आमदार नाना पटोले यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde आणि ajitpawar यांना मुख्यमंत्रीपदाचा प्रस्ताव दिलेला आहे. माध्यमांशी बोलत असताना पटोले म्हणाले की आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, असं पटोले म्हणाले होते. मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून eknathshinde हे सत्ता स्थापनेनंतर काही काळ नाराज असल्याची चर्चा होती. यावर आता महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत यांनी आज सकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत म्हटलं आहे की नाना पटोले यांच्या प्रतिक्रियेवर मी काय बोलणार, माझी वाचा गेली आहे. तसेच त्यांच्या ऑफरमध्ये सुधीर मुनगंटीवारही आहेत का हेही तपासावं लागेल. नाना पटोले आमचे सहकारी आहेत. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते असूनही त्यांनी विधानसभेचे अध्यक्षपद भूषवलेलं आहे. राजकारणामध्ये काहीही अशक्य नसते, एवढंच या निमित्ताने सांगू शकतो. 2019 साली उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे सरकार येईल असं कोणाला वाटलं होतं का? त्यानंतर अडीच वर्षांनी घटनाबाह्य अर्धमुर्ध सरकार सत्तेवर येईल असंही कोणाला वाटलं नव्हतं. त्यानंतर 2024 साली devendrafadnavis यांना एवढं मोठं बहुमत मिळेल असं कोणाला स्वप्नात तरी वाटलं होतं का, असंही संजय राऊत यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
आता ह्याच्यावरती मी काय बोलू शकतो? मी काय बोलू शकतो ह्याच्यावरती? माझी वाचा गेलेली आहे.
पण राऊत साहेब, महाविकास आघाडीतील मोठे नेते आहेत ते.
बघा, नाना पटोले हे आमचे सहकारी आहेत. नाना पटोले आमचे सहकारी आहेत, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी विधानसभेचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलेलं आहे. राजकारणामध्ये काही अशक्य नसतं, एवढंच मी सांगू शकतो. 2019 साली उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे सरकार येईल असं कोणाला वाटलं होतं का? आणि त्यानंतर परत अडीच वर्षांनी एक असं अर्धमुर्ध घटनाबाह्य सरकार सत्तेवरती येईल असं तरी कोणाला वाटलं होतं का? आणि त्यानंतर 2024 साली इतकं मोठं बहुमत फडणवीसांना मिळेल हे कोणी स्वप्नात तरी पाहिलं होतं का? पण राजकारण आहे, राजकारणामध्ये सर्व शक्यता ज्या असतात त्याचा सकारात्मक विचार करून पुढलं पाऊल टाकायचं असतं असं मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. आता आमच्या नानासाहेब पटोलेंनी जर कोणाला ऑफर दिली असेल आणि ती ऑफर जर स्वीकारली असेल तर आम्ही नक्की नाना पटोलेशी चर्चा करू.
पण राऊत साहेब, तुम्ही म्हणता की राजकारणात सगळं काही शक्य असतं.
ज्या प्रकारचं राजकारण या महाराष्ट्रात सुरू आहे सध्या, आणि ज्या घडामोडी आम्ही पडद्यामागे घडताना पाहतो आहोत, जे रुसवे फुगवे आदळ आपट उघडपणे दिसते, नाना पटोलेंनी लवकर भांडं वाजवलं, त्यांनी थोडं थांबायला पाहिजे होतं.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही म्हणजे शिवसेना युबीटी एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन काही होऊ शकतं, म्हणजे राजकारणात काही होऊ शकतं असं तुम्ही म्हणतात.
नाही, तुमचा प्रश्न चुकीचा आहे.
उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे एकत्र येऊ शकतात?
हा प्रश्न चुकीचा आहे तुमचा, हा प्रश्नच चुकीचा आहे. मी एवढंच म्हणेन, राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या सध्या देशाच्या, मी असं म्हणतो की साधारण वर्षभरानंतर देशातलं राजकारण बदलणार आहे. तुम्ही म्हणाल कसं? मी म्हणे थांबा, तसे म्हणतो थांबा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.